आपला sindhudurg म्हणजे कोकणातील निसर्गरम्य आणि तितकाच शांतताप्रिय जिल्हा. स्वराज्याच्या गडकोटांचा आणि देवभूमीशी नातं सांगणारा हा जिल्हा. आजपर्यंतचा जपलेला हा शांततेचा इतिहास एका अनधिकृत व्यवसायामुळे आणि त्याला कदाचित यंत्रणेचं पाठबळ असल्याच्या थेट चर्चांमुळे आता भलं मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करणारा ठरलाय. होय, देवभूमी sindhudurg आज अनधिकृत शस्त्र निर्मितीच्या गंभीर छायेत सापडली. हे धक्कादायक वास्तव आपल्यासमोर उभं ठाकलंय. याच विषयावर घेऊन आलोय सणसणीत प्रश्न उपस्थित करणारा आणि थेट सवाल विचारणारा kokanshahiचा जाबसाल, जाबसाल, जाबसाल. नमस्कार, मी साईनाथ गावकर. kokanshahi प्रस्तुत आजच्या जाबसालच्या या भागात आपणा सर्वांचं स्वागत करतो. त्या पुष्पा चित्रपटाप्रमाणे sindhudurgaत गन मॅन्युफॅक्चरिंग सिंडिकेट्स उघडकीस आलाय. sindhudurgaत हे बंदुका बनवणारे पुष्पा आजपर्यंत पोलिसांपासून इतके दिवस कसे लपून राहिले, हाच माझा पहिला प्रश्न आहे. भले तुम्ही आता कारवाई करा हो, तुमचं अभिनंदनच आहे, पण तुमच्या दिव्याखाली एवढा अंधार होता हे तुम्हाला समजेपर्यंत त्या लोकांनी बंदुका तयार करून विकल्या सुद्धा. तुमच्या जागरूकतेबाबत कपाळावरती हात मारून घेऊची वेळ इली सगळी. सुरुवातीला हे प्रकरण नेमकं काय ते नीट समजून घ्या. kudal तालुक्यातील मोरे नावाचं गाव आता महाराष्ट्राच्या क्राईम रडारवर आलं. मोरे गावातील बेकायदेशीर बंदूक कारखान्यानं संपूर्ण जिल्ह्यातच नव्हे तर कोकणात खळबळ उडवली. पोलिसांनी 5 जणांना अटक करून 9 गावठी बनावटीच्या बंदुका आणि शस्त्र निर्मितीसाठी लागणारं साहित्य जप्त केलं. आणि तुम्ही जर म्हणाल, हो ही बातमी आम्ही वाचली आहे, पोलिसांनी कारवाई केली, त्यांचं अभिनंदन करा. अहो अभिनंदन करूच, पण पोलिसांची फक्त अभिनंदनीय कामगिरी आहे एवढाच जर तुमचा समज असेल तर तो फक्त गैरसमज आहे, हे सुद्धा तितक्या स्पष्टपणे सांगतो. ही घटना एखादी अपवादात्मक घटना नसून मागील 2 वर्षात कोकण परिसरात उघडकीस आलेल्या अशाच प्रकारच्या घटनांची ही एक गंभीर साखळी आहे. kudal तालुक्यातील मोरे येथील अनधिकृत बंदूक निर्मिती कारखान्याचे धागेदोरे जिल्ह्याबाहेर पोहोचले असल्याचं पोलीस तपासात उघड झालं. पोलिसांनी आता या कारखान्यातून बंदुका विकत घेणाऱ्यांवरही कारवाईचा बडगा उगारला असून कोल्हापूर आणि malvan येथील तिघा खरेदीदारांना अटक केली. या कारवाईमुळे जप्त केलेल्या एकूण बंदुकांची संख्या 9 वर पोहोचली असून अटक झालेल्या आरोपींची संख्या 5 झाली आहे.
kudal पोलिसांनी शनिवारी मोरे येथील कारखान्यावर छापा टाकून मुख्य सूत्रधार शांताराम पांचाळ आणि त्याला साहित्य पुरवणारा आप्पाधुरी या दोघांना अटक केली होती. त्यावेळी 3 बंदुका, बंदुका निर्मितीचं साहित्य आणि गवा सामराची शिंग जप्त करण्यात आली. या प्रकरणाचा तपास युद्ध पातळीवर करत पोलिसांनी कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा येथून यशवंत देसाई आणि प्रकाश गुरव यांना 3 बंदुकांसह तर malvan तालुक्यातील नांगरूग येथील सागर घाडी याला 2 बंदुकासह ताब्यात घेतले. महत्वाचं म्हणजे आरोपींच्या मोबाईलमधून बंदुका खरेदीसाठी झालेल्या आर्थिक देवाणघेवाणीचे पुरावेही पोलिसांच्या हाती लागले. या कारवाईमुळे अनधिकृत बंदुकांचं जाळं हे जिल्ह्याबाहेरही पसरल्याचं स्पष्ट झालं. या प्रकरणात आणखी काही जणांना अटक होण्याची शक्यता वर्तवली जाते. या मोठ्या कारवाईमुळे बेकायदेशीर शस्त्र बाळगणाऱ्यांचे धाबे अक्षरशः दणाणले. आता ही संपूर्ण बातमी समजून घेतल्यावर बंदूक निर्माण करणाऱ्या आरोपींना तर शोधाच, पण एवढी वर्ष त्या गावचे पोलीस पाटील आणि पोलीस यंत्रणा यांना याचा मागमूसही लागू नये याचा जर विचार करणार असू तर मग पोलीस यंत्रणेचा विशेष सत्कार व्हायलाच हवा ना. त्या गावचे पोलीस पाटील नेमके कुठल्या जंगलात कसले भारे बांधायला गेलेले? हा थेट सवाल आज kokanshahiच्या मंचावर आम्ही विचारणारच. एकीकडे आमदार, खासदार, पालकमंत्री सगळे sindhudurg जिल्ह्याची छबी सुधारण्यासाठी झटत असताना जिल्हा पोलिसांच्या डोळ्याखाली हे चाललंय तरी काय? पोलीस अधीक्षक साहेब, कारवाईबाबत तुमचं कौतुकच आहे, पण आम्हा भाबड्या जनतेला पडलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही देणार आहात की नाही हा प्रश्न kokanshahi विचारणारच. हे विचारत असताना काही आकडेवारी सांगतो. 2023 ते 2025 या कालावधीत कोकणातील sindhudurg, ratnagiri आणि raigad या 3 जिल्ह्यात मिळून एकूण 12 बेकायदेशीर शस्त्रसाठा प्रकरणं उघडकीस आली. त्यामध्ये 45हून अधिक गावठी बनावटीची शस्त्र जप्त करण्यात आली. त्यापैकी अनेक अत्यंत कार्यक्षम अवस्थेत होती. याच कालावधीत महाराष्ट्रात गुन्हे अन्वेषण विभागानं म्हणजे CIDनं जारी केलेल्या अहवालात कोकण विभागात वाढता गावठी शस्त्रसाठा हा नव्या गुन्हेगारी ट्रेंडचा भाग असल्याचं अधोरेखित केलं. ही सगळी आकडेवारी पोलिसांच्या नजरेसमोर असताना kudal तालुक्यात जर बंदूक निर्मितीचा कारखाना राजरोसपणे सुरू होत असेल तर याला अभय कुणाचं होतं की कुणाचंच लक्ष नव्हतं, हे सवाल उपस्थित होतातच आहेत ना.
अनेकांसाठी ही फक्त एका पोलीस कारवाईची बातमी असेल, पण आमच्यासाठी हा केवळ यंत्रणेच्या हलगर्जीपणाचा सवाल आहे. आज राज्यात अर्बन नक्षलवादी कायद्याची चर्चा सुरू असताना इथे खुलेआम शस्त्राची फॅक्टरी चालू राहतेच कशी, याचं उत्तर आम्ही मागणारच ना. आमची तर इच्छा आहे की जिल्ह्यासोबत कोकण परिक्षेत्राच्या पोलिसांनी यावर पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका मांडलीच पाहिजे. हा सगळा प्रकार गंभीर आहे, याकडे मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं लक्ष वेधतो. या शस्त्रांची निर्मिती करणारे व्यक्ती तांत्रिक दृष्ट्या हुशार परंतु बेरोजगार तरुण असल्याचं आढळून आलं. वेल्डिंग, लोहारकाम आणि इलेक्ट्रिकल डिप्लोमा घेतलेले काही युवक गुन्हेगारी टोळ्यांच्या संपर्कात येऊन कमी पैशात बंदुका तयार करतात. एक गावठी बंदूक केवळ 5,000 ते 15,000 या दरम्यान विकली गेली, जी कोणत्याही गंभीर गुन्ह्यासाठी वापरली जाऊ शकते. आणि दुर्दैव म्हणजे हे सगळं पोलीस मुख्यालयाच्या अवघ्या काही किलोमीटरवर राजरोसपणे सुरू होतं. आज बंदुकांचा कारखाना सापडला, उद्याला कुठल्या तरी जंगलात अजून काय सापडलं तर काय? sindhudurgची सुरक्षा यंत्रणा तुम्ही अशी उघड्यावर कशी काय सोडली आहे? पुन्हा विचारतोय, तुमचे गावागावात नेमलेले पोलीस पाटील नेमकं करतात काय? नेमकं त्यांचं काम काय आहे? गावचे बीट अंमलदार काय फक्त शो शायनिंग पुरते गावात फेरफटका मारतात का? बंदुका म्हणजे केवळ हत्यार नाहीये, तर सत्ता, दहशत आणि गुन्ह्याची हत्यार आहे. बोरे या गावातून जप्त करण्यात आलेल्या 9 गावठी बंदुका, तांत्रिक उपकरणं आणि प्रशिक्षण घेतलेल्या व्यक्तींकडून हे कारखाने गुन्हेगारी गिरण्यांमध्ये परावर्तित होत असल्याचं दिसतंय. ही बंदुकांची फॅक्टरी केवळ स्थानिक पातळीवर नाही, तर मोठ्या शहरांमधील साखळीला सप्लाय करत होती का, याचा तपास पोलिसांनी सुरू केलाय. sindhudurg पोलिसांच्या मते अटक केलेल्यांपैकी काही आरोपींनी याआधी वाळू माफिया आणि बेकायदेशीर स्मगलिंग टोळ्यांसोबत संबंध ठेवले. सद्यस्थितीत IPC कलम 25 व 27 अन्वये शस्त्रसाठा प्रकरण दाखल होत असली तरी अशा प्रकारच्या संघटित गुन्ह्यांवर मकोका किंवा UAPA सारखी कडक कारवाई होणं आवश्यक आहे. या बेकायदेशीर शस्त्र व्यवहाराचं गांभीर्य लक्षात घेत sindhudurg जिल्ह्यातील गुन्हेगारीला लघु उद्योग स्वरूप येऊ घातलंय का, असा सवाल उपस्थित होतो. हा ट्रेंड थांबवायचा असेल तर केवळ पोलीस कारवाई पुरेशी नाहीये. गुप्तचर यंत्रणा, स्थानिक नागरिकांची जागरूकता, सायबर पाळत आणि शिक्षण रोजगाराचं व्यापक जाळं तयार करणं आवश्यक आहे. sindhudurgमधील हे गन सिंडिकेट जर आताच उद्ध्वस्त केलं नाही तर उद्याचा sindhudurg मिर्झापूर मॉडेलकडे सरकण्यास वेळ लागणार नाहीये, जिथे पर्यटनाच्या आड गुन्हेगारी फोफावते आणि बंदूक ही गुंडांची ओळख बनते.
ratnagiri sindhudurgचे विद्यमान खासदार नारायणरावजी राणे, पालकमंत्री नामदार नितेशजी राणे आणि kudal malvanचे आमदार निलेशजी राणे, आता ज्या काही अपेक्षा आहेत त्या फक्त तुमच्याकडूनच. या sindhudurgaत गन मॅन्युफॅक्चरिंगसाठी कार्यरत झालेल्या सिंडिकेटचा कायमचा बंदोबस्त आपणच करू शकताय. आजचा हा विषय भले जाबसालचा असेल, पण या गन मॅन्युफॅक्चरिंग सिंडिकेटच्या तंगड्या मोडल्याच गेल्या पाहिजे. sindhudurgaत अशा घटनांना प्रत्यक्ष किंवा त्या सिंडिकेटसाठी दृश्य पण इतरांसाठी अदृश्य असलेल्या हातांना कायमच्या बेड्या ठोकल्याच गेल्या पाहिजे. हीच आहे sindhudurgवासियांची भावना. तुर्तास आजच्या जाबसालमध्ये इथं स्वल्पविराम देतो. पुन्हा भेटू नवीन भागात. तुर्तास धन्यवाद.